पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यातून लोकसभेची निवडणूक लढवणार, विनोद तावडे येणाऱ्या टर्ममध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार, देवेंद्र फडणवीस केंद्रात जाणार, त्यासाठी loksabha लढवणार. अशा एक ना अनेक बातम्या गेल्या काही दिवसांपासून तुम्ही वेगवेगळ्या न्यूज आणि यूट्यूब चॅनल्सवर पाहिल्या असतील. बातम्यात तथ्य काय कुणालाच माहिती नाही, पण मंडळी महाराष्ट्राच्या राजकारणातच काही तथ्याच्या आधारे हे राजकारण चालत असलं तर मजा काही और असते. म्हणजेच प्रत्येक शक्यतेला इथे जागा आहे, प्रत्येक चर्चेला इथे वाव आहे आणि या महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही काहीही घडू शकतं. आणि म्हणून बोललं जात आहे की loksabha निवडणूक झाल्यानंतर किंवा ऐन loksabha निवडणुकीच्या काळातच देवेंद्र फडणवीस यांचे खांदेपालट होऊ शकते आणि त्यांना कदाचित दिल्लीवरून बोलावणं येऊ शकतं. काय आहे त्यामागचं तथ्य आणि खरंच देवेंद्र फडणवीस हे केंद्रात जाऊ शकतात का आणि त्यांचा एका अर्थाने राज्याच्या राजकारणातून बाहेर काढून त्यांचा गेम होणार का, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पहिलं आणि महत्त्वाचं कारण ज्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींना केंद्रात देवेंद्र फडणवीस हवे आहेत. महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्षाचा एक सुशिक्षित आणि सर्वात प्रभावी चेहरा मंत्रिमंडळामध्ये आहे, तो व्यक्ती म्हणजे nitin gadkari. पण असं बोललं जातं की nitin gadkari यांचं मोदी आणि शहा यांच्याशी तितकंसं जमत नाही, पण नितीन गडकरींची लोकप्रियता ही खूप जास्त आहे, ज्यामुळे ते त्यांना टाळू शकत नाही. अशा वेळी गडकरींना पर्याय म्हणून महाराष्ट्रातील एक असा चेहरा ज्याला कायद्याचं ज्ञान आहे, ज्याला लोक नेता म्हणून मानतात किंवा ज्याची लोकप्रियता आहे, असा नेता दिल्लीत येणाऱ्या सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाला हवा आहे आणि म्हणून कदाचित येणाऱ्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीसांना दिल्लीतनं बोलावणं येऊ शकतं आणि त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून तिथून संन्यास घेऊन त्यांना दिल्लीच्या राजकारणात बोलावलं जाऊ शकतं. नितीन गडकरींना राज्यात किंवा संघटनेमध्ये काम करायला पुन्हा लावलं जाऊ शकतं. या एका बाणातनंच त्यांना दोन शिकार भारतीय जनता पक्षाला करता येतील. त्यातले पहिले म्हणजे नितीन गडकरींचं महत्त्व तिथे कमी होईल आणि दुसरीकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो काय आरोप होतो भाजपवर तो आरोप किंवा ती प्रतिमा सुधारण्यास मदत होईल. कशी प्रतिमा सुधारेल आणि काय एक गोष्टी महत्त्वाच्या आहेत मंडळी, अनेकदा नेत्याचं चर्चेत येणं आणि नेत्याचं खूप जास्त समर्थन करणं, पक्षापेक्षा नेत्याला मोठं मानणं हे त्या नेत्याचं राजकीय करिअर संपवण्याचा एक प्रकारचा डाव असतो. गेल्या काही काळामध्ये जर तुम्ही अनुभव घेत असाल तर एक गोष्ट तुम्हाला लक्षात येईल की महाराष्ट्र भाजपमध्ये केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांचीच चलती असल्याचं पाहायला मिळतं. प्रत्येक मुद्दा हा फडणवीस या एका नावाभोवती फिरतो आणि महाराष्ट्रात एव्हाना भाजपमध्ये एका नावाभोवती जेव्हा गोष्टी फिरायला लागतात तेव्हा त्या नावाच्या आसपासची ताकद काढून घेण्यात येते. अर्थात देवेंद्र फडणवीसांचे समर्थकच त्यांना दिल्लीला पाठवण्यात सगळ्यात मोठी भूमिका बजावतील असं दिसतंय. काय कारण आहे? आज महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारची पक्षफोडी झालेली आहे, ज्या प्रकारचे नवीन नवीन साथीदार भारतीय जनता पक्षाने सोबत घेतलेले आहेत, त्या पक्ष फोडायला किंवा साथीदार आणायला भाजप हे नाव कमी वापरण्यात आलं आणि फडणवीसांनी हे केलं, अशा प्रकारची एक नरेटिव्ह, अशा प्रकारची एक बातमी आपल्या सर्वांसमोर आणण्यात आली. प्रत्येक गोष्ट झाली की त्याला जबाबदार फडणवीस आहेत असं सांगण्यात आलं. पक्षफुटी राष्ट्रवादीची असू देत किंवा शिवसेनेची असू देत, ती भाजपनं केली यापेक्षा ती फडणवीसांनी घडवून आणली हे नरेटिव्ह सेट करण्यात आलं. म्हणजेच काय, या गोष्टीला जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत अशा प्रकारचं नरेटिव्ह महाराष्ट्रातल्या जनतेपुढे आलेलं आहे. आज वातावरण असं आहे की लोकांच्या मनात भारतीय जनता पक्षापेक्षा सुद्धा जी चीड किंवा जी नाराजी आहे ती फडणवीसांबद्दलची आहे. अशा वेळी ती जी नाराजी आहे, फडणवीसांबद्दलची जी नाराजी आहे, त्या नाराजीला दूर करण्यासाठी फडणवीसांनाच जर महाराष्ट्राच्या राजकारणातून दिल्लीच्या राजकारणात बोलवलं तर जी उदासीनता किंवा जी नकारात्मकता पक्ष म्हणून भाजपकडे आहे ती नकारात्मकता सध्या कमी होऊ शकते. अशा वेळी फडणवीसांनाच आम्ही बाजूला करतो आहोत, त्यांना आम्ही दिल्लीत आणतो आहोत, इथे आम्ही स्वच्छ चेहरा देऊ आणि तो चेहरा चांगलं काम करेल अशा प्रकारचं आश्वासन कदाचित भाजप पक्षश्रेष्ठींकडून दिलं जाऊ शकतं आणि मग अशा तऱ्हेने फडणवीसांना महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर काढून त्यांना दिल्लीच्या राजकारणात पाठवलं जाऊ शकतं. मंडळी, भारतीय जनता पक्षाचं राजकारण ज्याला समजतं त्यातनं त्यालासाठी ह्या गोष्टी नवीन नाही आहेत. आज दिल्लीमध्ये ज्या प्रकारे पाच पैकी चार खासदारांची तिकीटं कापण्यात आली, ते खासदार कोण होते? ज्यांनी कामं केली नाही किंवा ज्यांच्याबद्दल उदासीनता होती. भारतीय जनता पक्ष निवडणुकीला सामोरं जाताना याच गोष्टी अधोरेखित करतो, ज्यांनी कामं केली नाही आम्ही त्यांना बाजूला करतो, आम्ही आमचं काम व्यवस्थित करतो, तुम्ही नवीन लोकांना निवडून द्या, ते नवीन लोक आम्हीच तुम्हाला देऊ. याने एक फायदा त्यांना असं होतो की लोक बदलली जातात पण सत्ता मात्र भाजपचीच येते. हाच पॅटर्न महाराष्ट्रात राबवून लोकसभेपूर्वी फडणवीसांचा गेम अर्थात त्यांना महाराष्ट्रातून दिल्लीत पाठवण्याचा घाट घातला जाऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, यामध्ये काय तथ्य आहे, किती तथ्य आहे? महाराष्ट्राच्या राजकारणात ही जी काही शक्यता आहे ही देखील घडू शकते का? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा.